भाजीला छान उकळी आलेली आहे आणि रंग सुद्धा खूप छान आहे. अख्ख्या घरभर ह्या भाजीचा वास येतोय. तुम्ही बघा किती छान झालेली आहे, अगदी हॉटेलसारखी झाली आहे. पनीर खाण्यासाठी तुम्ही हॉटेलमध्ये जाताय तर थोडंसं थांबा, कारण आज तुम्ही एका अशा प्लॅटफॉर्मवर आलेला आहात जिथे आज पनीर मसाला ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनवली जाणार आहे. ही पद्धत बघून तुम्ही सुद्धा म्हणाल, अरे बाप रे, एवढी सोपी आहे ही रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता आपण ह्या अगदी सोप्या अशा पनीर मसाला रेसिपीला सुरुवात करूयात. पनीर मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य: सगळ्यात अगोदर पनीर, कांदे, टोमॅटो, हळद, लाल तिखट, पनीर मसाला, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता आपण या कांद्याचे चार भाग करणार आहोत आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण ह्या कांद्याचे असे चार भाग करून घ्यायचे आणि मग मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. आता आपला कांदा कापून झालेला आहे, तो एका प्लेटामध्ये काढून घेऊयात आणि नंतर आपण टोमॅटोचे सुद्धा असे चार भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. असे बारीक चार भाग करून घेतले की टोमॅटो मिक्सरमध्ये जो आहे तो बारीक करून घ्यायला सोपा जातो, त्यामुळे कधी पण तुम्ही असं बारीक कापून घ्या. आता हा कांदा आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. बराच वेळ आपल्याला मिक्सर चालू ठेवावा लागतो, कारण कांद्याची जी आहे ती अशी आपल्याला बारीक पेस्ट पाहिजे असती. आपल्याला पाहिजे तशी ती आता झालेली आहे. आपण एका प्लेटात काढून घेऊयात. आता टोमॅटोची सुद्धा सेम अशीच आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता टोमॅटोची सुद्धा अशी बारीक अशी पेस्ट झालेली आहे, जशी आपल्याला पाहिजे अगदी तशीच झालेली आहे. आता आपण ही सुद्धा एका वाटीत काढून घेऊयात. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आता आपल्याकडे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी बनवताना सगळ्यात अगोदर अशी पेस्ट बनवून घ्या. आता आपली कढई गरम झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया.
आता तेल गरम होईपर्यंत थांबूया. दरवेळेस आपण एखादी भाजी बनवत असतो तेव्हा कांदा बारीक जरी कापून घेतला तरी तो अगदी लालसर होण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनिट वाट बघावीच लागते. आणि ह्यावेळेस तर आपण ही कांद्याची अशी पेस्ट बनवून घेतली, त्याच्यामध्ये पाणीसुद्धा झालेलं आहे, त्यामुळे ह्याला तर त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त टाईम लागतो. त्यामुळे 5 ते 10 मिनिटं तर आरामात लागतात त्याला, बारीक गॅसवर असेल तर. तर आता आपण ह्याला परतून घेऊयात. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण ही कांद्याची पेस्ट जी आहे ती त्याच्यामध्ये घालून घेऊयात. आता ह्याला परतून घ्यायला बराच वेळ लागतो, त्यामुळे छान परतून होत नाहीये तोपर्यंत तुम्ही बाकीचं जे काही टोमॅटोची पेस्ट वगैरे असेल ते अजिबात घालू नका, कारण त्याची चव लगेच बदलते. त्यामुळे थोडंसं अगोदरच थांबलं तर ते बेस्ट राहील. जोपर्यंत आपली कांद्याची पेस्ट जी आहे ती लालसर होत नाही तोपर्यंत आपण पनीरचे बारीक तुकडे करून घेऊयात. पनीरचे जेव्हा तुम्ही तुकडे करत असता तेव्हा बारीक तुकडे करा, कारण पोळीचा जेव्हा आपण त्याच्यासोबत घास घेत असतो तेव्हा ते पोळीसोबत अगदी सहजपणे आला पाहिजे. आणि ही आजचा जो पनीर आहे तो मी डेअरीमधून विकत आणलेला आहे. तुम्हाला जर पनीर कसा बनवायचा हे जर माहिती नसेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याचा व्हिडिओसुद्धा यूट्यूबला लवकरच टाकेल. हे पनीर खरंच खूप लुसलुशीत आहे, तुम्ही बघू शकता त्याचे तुकडे पण खूप अगदी सहजपणे होत आहेत आणि छान आहे. पनीरचे तुकडे करेपर्यंत आता आपला कांद्याची पेस्ट जी होती ती सुद्धा आता चांगली लालसर झालेली आहे. ह्याच्यात आता आपण लगेच टोमॅटोची पेस्ट घालून घेणार आहोत. ह्या पेस्टला सुद्धा चांगलं परतून घेण्यासाठी तेवढाच वेळ लागतो जेवढा की आता कांद्याच्या पेस्टला लागला होता. आता ही कांदा आणि टोमॅटोची जी पेस्ट होती ती छान परतलेली आहे, त्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि मगाशी आपण जेव्हा पेस्ट बनवली होती त्याच्यात पाण्याचं प्रमाण खूप जास्त होतं. आता तुम्ही बघू शकता ह्याच्यात अजिबात पाणी नाही दिसत आहे, एकदम असं घट्ट झालेलं आहे. आपण ह्यात लगेच हळद घालून घेऊयात, पनीर मसाला पण घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लाल तिखट. आता हे एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हा मसाला छान मिक्स झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर घालून घेऊयात. आता हा पनीर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याला 1 ते 2 मिनटं असंच मंद आचेवर मिक्स व्हायला ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालेला आहे तो, त्याला मसाला पण व्यवस्थित लागलेला आहे. आता 2 मिनिटांनी आपण ह्याच्यात नंतर पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि ते मिक्स करून झालं की लगेचच आपण त्याच्यात पाणी घालून घ्यायचंय. आणि आता लगेच आपण त्याच्यात कोथिंबीर घालून घेऊया. गॅस अजिबात फास्ट करायचा नाहीये, मंद आचेवरच ठेवायचा आहे. फास्ट केलं तर मग ती भाजी एवढी काही चवदार नाही लागत आहे, त्यामुळे तुम्ही कधी पण मंद आचेवरच भाजी शिजायला ठेवत जा. मगाशी आपण जे कांदा मिक्सरमधून काढला होता तेव्हा त्याच्यात थोडंसं पाणी घालून हे पाणी जे होतं ते आता आपण एका वाटीत काढून ठेवलं होतं, ते पण भाजीमध्ये टाकून द्यायचं. आता आपली भाजी जवळपास सगळी तयार झालेली आहे. त्याला फक्त 4 ते 5 मिनिटं आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे, पण ती जास्त फास्ट गॅस नका करू, स्लो ह्याच्यावरच ठेवायची आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे आणि रंगसुद्धा खूप छान आहे. अख्ख्या घरभर ह्या भाजीचा वास येतोय. तुम्ही बघा किती छान झालेली आहे, अगदी हॉटेलसारखी झाली आहे. तर अशा प्रकारे आपली ही पनीर मसालाची रेसिपी जी होती ती आता झालेली आहे. तर मी ज्या पद्धतीने बनवली त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून बघा. तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.